नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली तीन हजार एकशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आली सातशे सोळा क्विंटल, किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली दोन हजार आठशे शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आली नऊ हजार बासष्ट क्विंटल, किमान दर आहे बाराशे रुपये, कमाल दर आहे एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये.